सर्वायकल स्पॉन्डिलोसिस सर्वायकल स्पॉन्डिलोसिसमध्ये जो त्रास आहे ह्याच्यामध्ये मानेत दुखणं, हातात दुखणं, हातामध्ये मुंग्या, पायामध्ये मुंग्या, पाठीमध्ये मुंग्या आणि हात उचलता नाही ना ताई, हात कुठपर्यंत जातो आपला?
एवढाच
एवढाच जातोय. ठीक आहे. दुखतोय
दुखतोय, इथं पण दुखतो, इथं पण दुखतो.
खवाट्यामध्ये. बरं बरं. अशा पद्धतीने पेशंटला त्रास जाणवतोय आणि ह्याच्यामध्ये जी शीर आहे ती शीर दबती आणि शीर दबल्या कारणाने आपल्या एम आर आयमध्ये जे दाखवलं जातं आहे का शीर दबते आणि त्याच्यामुळं पेशंटला त्रास होतोय. तर ह्या पेशंटवरती आपण कुठल्या पद्धतीने उपचार करतो हे दाखवण्यासाठी हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्रास असेल तर आपण नक्कीच हे उपचार करून पाहू शकता. प्रत्येक पेशंटनुसार हे उपचाराचा वेळ, कालावधी हा वेगवेगळा असू शकतो. काही पेशंट एका मिनिटातच बरे होतात, काही पेशंटला एक महिनाही लागतो आणि काही पेशंटला वर्षही लागतं. प्रत्येकाचा आजार त्यानुसार केले जाणारे उपचार हे वेगवेगळे असू शकतात आणि त्यानुसार येणारा जो रिझल्ट आहे हा सुद्धा वेगवेगळा असू शकतो. फक्त माहितीसाठी सांगतोय मी. सर्वायकलमध्ये जे पेन येत आहे सर्वायकलमधून हाताला, ताई परत एकदा हात उचलून दाखवा कुठपर्यंत जातो. आता ताईचं जे हात आहे इथपर्यंत जातो आणि इथपर्यंत गेल्याच्या नंतर मग काय होतं? इथपर्यंत गेल्याच्या नंतर
इथं दुख इथं दुखतो, इथं दुखतो, कळा मारतात पूर्ण.
हां हां
इकडं ही दुखते शिर मानेची.
हां हां सगळी शीर वगैरे दुखायला लागते.
हा हा
तर अशा पद्धतीने ताईला त्रास आहे. तर आपण पाहूयात.
जास्त
<clears throat> ताई मुंबईवरून आलेले आहेत.
तो चौक सगळा भरतो मुंग्यांनी झोपल्यावर.
हम्म, पूर्ण पाठ भरून येते, मुंग्या येतात, बधीरपणा, एक साईड पूर्ण दुखायला लागते, हम्म, जास्त त्रास होतो.
हा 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 झोपायलाच येत नाही मला रात्रीच्याला. हो.
आपण पालथं झोपूयात, पोटावरती झोपूयात. दोन्ही हात मागं घेऊयात आपण,
हो, तिथं जास्त तिथं जास्त दुखलं बघा.
चष्मा काढूयात आपण. द्या सोडा. कमरेत बी जास्त दुखतं ना आपल्या.
कमरात लय दुखतं.
हे सर्वायकलचा जो लोड आहे तो म्हणजे cervical spondylosis with lumbar spondylosis आहेच.
हो,
त्यांच्या एम आर I हो हो या साईडला एम आर आयमध्ये ते जाणवतच आहे.
तुमच्याकडच्या बाजूने. हा हा.
माथा टेकूयात आपण खाली, सरळ झोपूयात ताई आपण पाठीवर.
पोटावरती हात ठेवूयात आपण. हलका द्या सोडून, एकदम रिलॅक्स द्या सोडून, एकदम हलकं, एकदम रिलॅक्स सोडायचं असेल.
अयो. जास्त पाठीच्या मध्ये लय दुखतंय.
हम्म हो ना, ते पाठीमध्येच शिरा आपल्याला दबलेले आहेत ना.
हा.
आता ते शिरा आपण सगळ्या मोकळ्या करतोय. जुनाट वात पण आहे बरं का आपल्या शरीरामध्ये.
हाय हाय.
हम्म तो बऱ्याच दिवसापासून आहे, तो काय आताचा नवीन नाही आहे. एकदम हलका द्यायचा असेल सोडून, एकदम हलका, एकदम रिलॅक्स सोडायचं असेल. झालं झालं, एकदम हलकं, एकदम रिलॅक्स, एकदम झालं झालं. उठून बसूयात ताई आपण, पाय खाली सोडूयात आपण. आता आपली जी स्पेशल टेक्निक आहे, ह्या टेक्निकमध्ये आपण जी हो हो जी शिर मोकळी करतो ते काही पॉईंट्स आहेत.
हा हा. इकडची इकडची. हम्म. अयो.
हे पॉईंट्स पण मी दाखवलेले आहेत त्याच्या आधी व्हिडिओजमध्ये.
तेच बघितलेत मी.
हो हो, पॉईंट्स आता मी ट्रिगर करतोय तुमचे.
ओ.
झालं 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 झालं
ओ.
झालं झालं
ऐका. हम्म. हम्म. ओ. ओ.
झालं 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 झालं. या पद्धतीने आपण हे जे पॉईंट्स आहेत हे मोकळे करतो. पाठीतून जी खाली ती शिर ती बी मोकळी करूयात आपण.
हा. हा. हा, ते दोन बोट लय दुखत्यात, करमळी ती.
हम्म हम्म ती शिरच दबू राहिली ना, ती त्रास देते आपल्याला.
म्हणते
हम्म
काय टोचतंय तुमच्याकडं?
बोट आहे माझं.
एवढं टोचतंय
ते पॉइंट आहेत ना, ते ते पॉइंटला मी बोट लावलं म्हणजे तुम्हाला टोचलं जाणार.
असं का?
<laughs> त्यांना वाटलं काहीतरी टोचायचं काही आहे माझ्या हातामध्ये.
हा.
<laughs> एकदम हलका, एकदम रिलॅक्स द्यायचं सोडून, एकदम हलका, एकदम रिलॅक्स. झालं. पूर्ण मान इकडे टेकवायची. हां, टेकवा टेकवा, जाऊ द्या मान. झालं झालं झालं. हलकं द्यायचं, रिलॅक्स द्यायचं. पूर्ण मान इकडे टेकवा. झालं झालं झालं. उचला हात वर. घ्या खाली. परत असं वाजवा टाळी, वाजवा टाळी. या खाली, या या. बर ताई, हात वरती जातोय का आता आपला?
हा हा, गेला आता बघा, हे बघा जातोय.
हा, पूर्ण जातोय ना?
हा.
ठीक. तुम्ही पाहिलं हात जात होता का त्यांच्यावर?
हा, जातो जातो जातो. पहिला हात हात उचलून सुद्धा जात नव्हता, हाताला हात लावून आता
नव्हता जात.
तुम्ही
हा, मग तेच
जातो.
पाहिलं हात जातोय का त्यांच्यावर?
हां हां, नाही आता पण.
हात वरती आधी जो हात आहे हा वरती जात नव्हता आणि आणि
नव्हता जात, बघा आता जातो. हा.
पूर्णपणे आपण जी शिर आहे ही मोकळी करून टाकली आणि आता ते जो हात आहे
असंच करायचं खाली.
तो व्यवस्थित आता वरती जायला सुरुवात झाली.
दुखतं थोडं थोडं दुखतंय पण तरी.
हो हो, आता ते दुखत राहणार ना, दुखत राहणार.
हा, लगेच. हा हा
लगी लगी थोडंच काय
ते दोन तीन महिने दुखणारच आहे आपल्याला.
हा हा.
हळूहळू हळूहळू ते कव्हर होणार.
त्याच्यावर काहीतरी औषध गोळ्या असं.
तर या पद्धतीने आपण या पद्धतीने आपण ते पेशंटचा जो शिर आहे ही मोकळी केली. आणि आपल्यालाही असा त्रास होत असेल तर एकदा नक्की आपले निसर्गोपचाराचे ॲक्युप्रेशरचे उपचार घेऊन पहा. परमेश्वर कृपेने आणि आपल्या उपचाराने फरक हा जाणवा.
ते कमरतच होता.